नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे दिवाळी अगोदर नशीब चमकणार, इतक्या टक्क्यांनी वाढणार भत्ता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने नुकतीच सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. मोदी सरकारने महागाई भत्ता आणि महागाई मदतमध्ये 4% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सुमारे 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. ही वाढ सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनमानावर सकारात्मक प्रभाव पाडणार आहे. महागाई भत्ता एक महत्त्वाचा आर्थिक आधार. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा एक महत्त्वाचा अतिरिक्त भत्ता आहे. याचा मुख्य उद्देश महागाईमुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात होणारी कमतरता भरून काढणे हा आहे. हा भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे मोजला जातो. डीए दरवर्षी निर्धारित केला जातो आणि महागाई दरानुसार त्यात वाढ किंवा घट होत राहते. या पद्धतीमुळे सरकार कर्मचाऱ्यांना आर्थिक पाठबळ देते, जेणेकरून त्यांचे जीवनमान उंचावेल आणि महागाईचा प्रभाव कमी होईल. महागाई भत्त्याची गणना आणि वाढ करण्याच्या प्रक्रियेचा मुख्य उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या आर्थिक आव्हानांना तोंड देण्यास मदत करणे आणि महागाईच्या प्रभावापासून त्यांचे संरक्षण करणे हा आहे. हा भत्ता कर्मचाऱ्यांचे वास्तविक उत्पन्न स्थिर ठेवण्यास मदत करतो, जेणेकरून त्यांचे जीवनमान टिकून राहील. नवीनतम डीए वाढीचे महत्त्वाचे मुद्दे. अलीकडेच घोषित केलेल्या डीए वाढीचे काही महत्त्वाचे मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. महागाई भत्त्यात म्हणजेच डीएमध्ये 4 टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी डीए दर 46% होता, जो आता 50% झाला आहे. या वाढीचा फायदा सुमारे 48 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्याचबरोबर 68 लाख पेन्शनधारकांनाही याचा लाभ मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 720 पासून 34,000 पर्यंत वाढ होणार आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नावर लक्षणीय प्रभाव पाडणार आहे. उदाहरणार्थ, 50,000 मासिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्याला या वाढीमुळे 2,000 अतिरिक्त मिळतील. हे अतिरिक्त उत्पन्न कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चांना तोंड देण्यास आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. महागाई भत्त्याचा ऐतिहासिक प्रवास. महागाई भत्त्याची संकल्पना आणि अंमलबजावणी एक दीर्घ इतिहास आहे. या भत्त्याच्या विकासातील काही महत्त्वाचे टप्पे पुढीलप्रमाणे आहेत. 1944 महागाई भत्ता डीए पहिल्यांदा लागू करण्यात आला. 1960 औद्योगिक श्रम निर्देशांक AICPI DA मोजण्यासाठी वापरला जाऊ लागला. 1996 पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत डीए 97% पर्यंत पोहोचला. 2006 सहाव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर डीए वाढून 125% झाला. 2016 सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसह डीए मोजण्यासाठी एक नवीन सूत्र स्वीकारण्यात आले.
या ऐतिहासिक प्रवासातून असे दिसून येते की सरकारने वेळोवेळी महागाई भत्त्याच्या गणनेत आणि अंमलबजावणीत सुधारणा केल्या आहेत. 2016मध्ये स्वीकारलेल्या नवीन सूत्रामुळे डीएची गणना अधिक पारदर्शक आणि प्रभावी झाली आहे. या सुधारणांमुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न स्थिर राहण्यास आणि महागाईचा प्रभाव कमी करण्यास मदत झाली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार जानेवारी जून 2024 पर्यंतच्या AICPI IW index डेटावर आधारित महागाई भत्त्यात डीए आणखी 3 टक्केची वाढ होण्याची शक्यता आहे. ही संभाव्य वाढ जूनच्या AICPI निर्देशांकात झालेल्या 1.5 अंकाच्या वाढीनंतर अपेक्षित आहे. जर ही वाढ लागू केली गेली तर जुलै 2024 पासून डीए दर 50 टक्केवरून 53 टक्केपर्यंत वाढू शकतो. हा संभाव्य वेतनवाढीचा प्रभाव लक्षणीय असेल. उदाहरणार्थ, 50,000 मासिक वेतन असलेल्या कर्मचाऱ्याच्या पगारात 1500ची वाढ होऊ शकते. ही वाढ कर्मचाऱ्यांना महागाईच्या वाढत्या दराशी सामना करण्यास मदत करेल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास हातभार लावेल. 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीच्या अजेंड्यामध्ये या संभाव्य वाढीसंदर्भातील निर्णयाचा समावेश करण्यात आला आहे. मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्यास ही वाढ लवकरच लागू होईल आणि त्याचा फायदा कर्मचाऱ्यांना मिळू लागेल. डीए वाढीचे महत्त्व आणि प्रभाव. महागाई भत्त्यातील वाढ केवळ आकडेवारी पलीकडे जाते. त्याचे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या जीवनावर दूरगामी परिणाम होतात. जीवनमानाचा दर्जा सुधारणे. वाढीव डीए कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यास सक्षम करते. त्यामुळे त्यांचे एकूण जीवनमान सुधारते. क्रयशक्ती वाढवणे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढते. यामुळे त्यांना अधिक वस्तू आणि सेवा खरेदी करण्याची क्षमता मिळते, जे अप्रत्यक्षपणे अर्थव्यवस्थेला चालना देते. आर्थिक सुरक्षितता. नियमित डीए वाढ कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षिततेची भावना देते. त्यामुळे ते भविष्यासाठी योजना आखू शकतात आणि त्यांच्या कुटुंबाच्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतात. कामगिरीवर सकारात्मक प्रभाव. आर्थिक चिंता कमी झाल्याने कर्मचारी त्यांच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतात, ज्यामुळे त्यांची कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढू शकते. अर्थव्यवस्थेला चालना. वाढीव उत्पन्नामुळे खर्च करण्याची क्षमता वाढते, जे बाजारपेठेत अधिक मागणी निर्माण करते आणि अर्थव्यवस्थेला चालना देते. महागाई भत्त्यातील वाढ ही केवळ आकडेवारीची बाब नाही, तर ती सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनमानाशी थेट संबंधित आहे. ही वाढ त्यांना वाढत्या महागाईशी सामना करण्यासाठी मदत करते आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास हातभार लावते. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांच्या कुटुंबांना चांगले जीवनमान जगण्यास मदत होईल. धन्यवाद.